नमस्कार, आपण पाहत आहात सिटी न्यूज. amravati च्या शोभानगर येथील जय अंबे महिला भजनी मंडळीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा श्री गजानन महाराजांच्या विजय ग्रंथाचे पारायण आजपासून सुरू झाले. शोभानगर येथील जय अंबे महिला भजनी मंडळीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा श्री गजानन महाराजांच्या विजय ग्रंथाचे पारायण सुरू करण्यात आले. या पारायणाची सुरुवात शोभानगर येथील जय अंबे मा नवदुर्गा मंदिरात झाली. या दुसरीकडे 20 तारखेला गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त या पारायणाची सांगता होणार आहे. भजन मंडळाच्या सदस्यांनी 20 तारखेपर्यंत आपल्या घरी श्री गजानन महाराज विजय ग्रंथाचे पारायण आयोजित केले आहे. या पारायणाच्या आयोजनाबद्दल जय अंबे महिला भजनी मंडळीच्या रोशनी दुबे यांनी माहिती दिली.
गजानन महाराज की जय. गण गण गणात भोवते. आज आमच्या मादुर्गादेवी मंदिर शोभानगर amravati आज गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त आज सुरुवात झालेली आहे पारायणाची. प्रत्येकाच्या घरी, आमच्या मंडळांच्या घरी, प्रत्येकाच्या घरी एक दिवस एक दिवस असं सर्वांच्या घरी हा कार्यक्रम होत असतो. 20 तारखेला कार्यक्रमाची, गजानन महाराजांच्या कार्यक्रमाची समाप्ती राहील. त्या दिवशी हा दरवर्षी कार्यक्रम घेतलेला जात असतो.
नेहमीप्रमाणे याही वर्षी एक मंदिरापासूनच सुरुवात झालेली आहे आणि ती इथून सुरुवात झाली ती 20 तारखेपर्यंत ती पूर्ण 21 दिवसाचं पारायण पूर्ण कंप्लीट होतं.
श्री गजानन महाराज
गजानन महाराज की जय.
श्री गजानन महाराजांच्या विजय ग्रंथाच्या पारायणामुळे शोभानगरमध्ये एक धार्मिक वातावरण निर्माण झालं आहे. या मंडळाने ही परंपरा जपली आहे. पुढील अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.